क्लासेस डोळे बंद करून लावू नका. डोळे बंद करून क्लासेस लावल्यामुळे माझे दीड वर्ष वाया गेले. क्लासेस घेणाऱ्यांचे शिक्षण काय झालं, त्यांचा रिझल्ट काय लागला, या गोष्टींचा अभ्यास करूनच क्लासेस लावावेत, अशी प्रतिक्रिया राज्य लोकसेवा आयोगाच्या स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या वैष्णवी गायकवाड हिने दिली आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेचा निकाल शुक्रवारी जाहीर झाला. यात वैष्णवी गायकवाड ही राज्यात पाचवी तसेच मुलींमध्ये राज्यात पहिली आली आहे. एम पी एस सीच्या वेबसाईटवर निकाल पाहताच वैष्णवी आणि कुटुंबीय आनंदी झाले. शिक्षक असलेल्या तिच्या आईवडिलांना तिच्या यशाने आनंद झाला आहे.
क्लासेस डोळे बंद करून लावू नका, कारण माझा दीड वर्ष त्या क्लासेसमुळंच वाया गेलेले आहेत. सो क्लासेस लावायच्या आधी त्यांचा रिझल्ट, ते जे टीचर तुम्हाला शिकवणार आहेत त्यांचं काय शिक्षण झालं आहे, ते कुठल्या पोस्टवर आहेत. म्हणजे आपण क्लासेस असे लावतो की ज्यांनी प्री पण क्रॅक नाही केली अशा लोकांकडे आपण क्लासेसला जातो. मग ते एकदा बघावं की क्लासेस जे आपल्याला टीचर शिकवणार आहेत, कारण मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला पहिलं माहीत नसतं कसं करायचं काय करायचं. सो क्लासेस थोडे बघून लावा, थोडीशी चर्चा करा. जे सिलेक्टेड झालेत त्या विद्यार्थ्यांना विचारा किंवा जे इवन फेल झालेत त्या विद्यार्थ्यांना पण विचारा की क्लासेस तुम्ही कुठं केले होते. फेल्युअर पण एक म्हणजे खूप शिकून जाते. मग त्यांच्याकडे वेगळे त्यांचे प्लस पॉईंट मायनस पॉईंट असतील आणि जे सिलेक्ट झाले त्यांच्याकडे पण त्यांचे प्लस अँड मायनस पॉईंट असतील. सो दोघांकडून त्यांचा अनुभव घ्या. चार पाच क्लासेस बाबतीत तुम्ही विचार करा, एकाच क्लासेसला जाऊ नका. क्लासेसचे फ्री ट्रायल्स पण असतात, सो फ्री ट्रायल्स घ्या. आणि असं काही नाही आहे की पुण्यालाच जाऊन करावं लागतं, कारण माझा अनुभव आहे, मी दोन हजार एकवीसची जी एक्झाम दिली होती ती पुण्यामध्येच दिली होती, पण माझं नाही झालं. ज्यावेळेस मी माझ्या घराच्या कम्फर्टमध्ये आले, म्हणजे पुण्यामध्ये कसं असतं, आपल्याला खायचं प्यायचं राहायचं सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या असतात, सगळीकडे आपल्याला थोडा थोडा वेळ जातो. सो तुम्हाला बघा काय आहे, मी माझ्या माझ्या घरी कोणी मला डिस्टर्ब करत नाही, मला माझी सेपरेट रूम आहे आणि घरचे पण सगळे स्टेबल आहेत. सो मला त्याचं पण काही बर्डन नाही आहे. सो मला घरच्यांनी सगळा सपोर्ट केला. सो मग मी घरी राहूनच अभ्यास करायचं प्रेफर केलं आणि मग मी घरी राहूनच केला आणि झालं आहे. क्लासेस ऑनलाईन होते माझे, ऑनलाईन सरांशी कॉन्टॅक्ट होता. कधी काही क्लासेसमध्ये सकाळी डाऊट आला, मी लगेचच संध्याकाळी सरांना मेसेज टाकायची की सर मला डाऊट आहे. कॉल करायचे सरांना की सर नाही हा डाऊट आहे, जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत सरांना विचारायची. सो असं काही गोष्ट नाही आहे की ऑफलाईन तिथे जाऊनच आपल्याला क्लासेस करायला पाहिजे. ऑनलाईनही खूप कम्फर्टेबल होतात. आप तुम्हाला काय तुमचं म्हणजे कसं आहे ते एकदा स्वतःला ओळखायला पाहिजे की तुम्हाला पुण्यामध्ये राहूनच होते का घरी येऊन पण तुम्ही घराच्या कम्फर्टमध्ये करू शकता. सो स्वतःला थोडं ओळखून त्याच्या हिशोबाने स्वतःची स्ट्रॅटर्जी वेगळी स्वतःसाठी ठरवायला पाहिजे. माझी मला ही योग्य वाटत होती की घरी राहून टेन्शन न घेता बाकीच्या बाहेरच्या लाईफचं घरी राहून करणं हे होतं. सो मी घरी राहून केलेला अभ्यास.
आणि आपण म्हणतो की ओपनमधून आपल्याला हे यश मिळेल का नाही, परंतु मी सर्व मुलींना आणि मुलांना एकच सांगू इच्छिते की तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करा, जिद्दीने याच्यामध्ये उतरा. तुम्हाला जर हे करायचं आहे तर सगळं विसरलं पाहिजे. माझ्या मुलीने दोन ते तीन वर्ष झालं दिवाळी साजरी केली नाही आहे. ती जेव्हा इथे यायची, म्हणजे इथं आली तेव्हा ती फक्त पूजेच्या वेळेसच ड्रेस घालायची आणि पूजा झाली की आपण जी पूजा करतो, आमच्यात तर जिजाऊंची आम्ही पूजा करतो आणि लक्ष्मीची पूजा करतो आम्ही, तर ती फक्त पूजेपुरता ती थांबायची आणि परत ड्रेस चेंज करून ती म्हणायची, मम्मी मला ह्यावेळेस दिवाळी नाही साजरी करायची, जेव्हा मला यश मिळेल तेव्हा मी मोठ्याने दिवाळी साजरी करेल. दिवाळी परत येणार आहे, परंतु हा जो वेळ आहे, मला अभ्यासाचा जो द्यायचा वेळ आहे तो परत येणार नाही मम्मी, त्यामुळे तू मला फोर्स करू नको, फोटो काढ वगैरे असं जेव्हा मी म्हणायची तेव्हा ती. मग मी मुलांना सगळ्यांना एकच सांगू इच्छिते आणि मुलींच्या पालकांना की तुम्ही तिच्या मुली आपल्या मुलींच्या मुलांच्या पाठीमागे उभे राहा. हे फक्त जे आहे हे मुलांच्या मनोवृत्तीवर असतं. मुलांचा जो हे आहे की मला हे करायचं आहे, याच्यामध्ये मोठे क्लासेस वगैरे त्याचा तर आहे, मोठे फार मोठमोठे क्लासेस नाही. आता माझ्या मुलीने जे सुपर फोर्टी लावलेलं होतं अमरावतीला, मी तिला किती वेळा म्हणायची, वैशू तू ऑफलाईनला जाती का? ती म्हणाली नाही मम्मी, मला इथं बसून समजतं आणि सर माझे डाऊट सगळे क्लिअर करतात. खूप मोठ्या क्लासेसच्या, खूप मोठ्या नावाजलेल्या क्लासेसच्या पाठीमागे लागू नका. जे गरिबाघरची मुलं पुण्यामध्ये वगैरे जातात, फक्त तुम्हाला सांगते की तुम्ही नीट विचारपूस करा. ज्या क्लासेसमधून मुलं जास्त यश घेऊन बाहेर पडलेली आहेत त्या मुलांशी चर्चा करा आणि लगेच तुम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होत नाही आहे, याच्यासाठी थोडासा तुम्हाला वेळ द्यावा लागतो. पूर्ण तयारी, मनाची तयारी करा पहिल्यांदा आणि आपल्याला याच्यामध्ये खूप वेळ द्यावा लागणार आहे. आणि हे जे माझ्या मुलीने व्हॉट्सअप आणि मला वाटतं फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर तिचा अजून व्हॉट्सअप चालू आहे तिचा, परंतु इंस्टाग्राम आणि फेसबुक याच्यावर तिचा अजूनही अकाउंट नाही आहे. आता ती ओपन करेल किंवा केलं असेल, परंतु फे फर्स्ट तुम्हाला हे यश पाहिजे असेल तर फर्स्ट रेफरन्स जे आहे ते तुमच्या फक्त कष्टाला आणि यशाला. यश आपल्याला पाहिजे आहे तर आपल्याला तिथंपर्यंत जाण्यासाठी जे कष्ट करावे लागणार आहेत, फक्त अभ्यास आणि अभ्यास याच्याकडे लक्ष द्या.